Hello friends, welcome back to my another vlog. आज आहे Shopping चाच दिवस, कारण की मी तुम्हाला सांगितलं की इथून पुढे सगळे Shopping चेच व्लॉग्स येणार आहेत. तर आज मी आणि मम्मी चाललो Shopping ला. मागच्या वेळेस पप्पा आणि मी गेलो होतो. तर एक मस्त मोठी लिस्ट केली Shopping ची. तर बघू आता त्याच्यापैकी किती गोष्टी भेटतात, किती नाही भेटत, किती पेंडिंग राहतात, काय काय काय. तर let's go. आणि तुम्ही जर कोणी नवीन बघत असाल हा व्लॉग, तर मी तुम्हाला सांगते की
माझ्या मोठ्या दादाची एंगेजमेंट आहे, तर त्याच्यासाठीच आपल्याला Shopping करायची आहे. तर चला.
तर संभाजीनगरमध्ये जे सर्वात मोठं आहे गुलमंडी, तिथे चाललोय. तर चलो, आता आम्ही आलो मिस्टर DIYमध्ये. छोटंसं टेडी बिअर पण द्यावं असं वाटतंय मला. असं मस्त डेकोरेशन करायचं आहे त्याच्यामध्ये ना. यार, हे हगी, हे ट्रिगर्डिंग फॅनचं फेवरेट आहे. मी खूप मोठी फॅन आहे ट्रिगर्डिंग फॅनची. त्याची प्राइस काय आहे? ओ my God, 750 रुपयाचं आहे.
माकडचं.
आम्ही मिस्टर DIY मधून हा बॉक्स घेतला आहे. किती क्यूट आहे ना. तर याच्यामध्ये नेकलेस ठेवायचं आहे. तर आता जाऊया दुसरं Shopping करायला. बघू कसं वाटतंय.
थोडी मोठी पाहिजे. तयार रिकामा नसेल.
असं बॉक्स पाहिजे होता आम्हाला.
म्हणजे आम्हाला आहे ना साखरपुडा आहे ना, तर त्याच्यात साखरपुडा आणि चांदीचा करंडा असं ठेवायचं आहे.
हा का? हा, म्हणजे बनवून ठेवायचं.
ते
थिंग्स आहेत ना मस्त. वाव, घराच्या डेकोरेशनसाठी. तर आम्ही तिथे गेलो होतो, तिथे काहीच नव्हतं बॉक्स. तिथे तर डायरेक्ट भंडार आहे बॉक्स. मी दाखवते. उलट कर.
बघू आपण व्यवस्थित.
असा बॉक्स आहे. हे बघ, हे पण मस्त आहे.
हे बघ, ट्रान्सपरंट असं काहीतरी भेटलं असतं ना.
ट्रान्सपरंट.
किती मस्त मस्त सामान आहे इथे, असं सगळं घ्या वाटतं, इतकं मस्त मस्त आहे. तर इथे वॉच बघा ना किती मस्त आहे, अशी भिंतीला लावायची.
त्यानंतर आम्ही गेलो होतो सोन चाफ्यामध्ये वहिनीसाठी एक नेकलेस चॉईस करायला, पण ते ओरिजिनल नव्हते. दादाला गिफ्ट द्यायचं होतं नेकलेस, तर ते ओरिजिनल दिलेलं बेटर राहील. तर आम्ही असं ठरवलं की PNGमध्ये जायचं. तर थोडंसं एक्सप्लोअर केलं आणि मम्मीला नथ घेतली आम्ही, तर ती सर्वात शेवटी दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा.
आता आम्ही ते ज्वेलरीमध्ये गेलो होतो, पण त्याने शूटिंग करायला नाही लावलं. तर मग आम्ही आता ठरवलं की PNG मध्ये जाऊन बघूया ते नेकलेसचा सेट. तर त्याच्या पहिले मला भूक लागली, मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं. तर आम्ही आलोय डॉमिनोजमध्ये. तू खाशील का?
हो, खाईन. खाऊ घातलं.
हा, इथे काहीतरी ना फोर कोर्स मील म्हणून नाही का आहे, ते विचारून बघू काहीतरी आहे. हे वालं 99 ला.
मी पहिल्यांदा आले इथे.
ह्या शोरूमला ना.
हो.
चल इकडून ये, इकडून ये. माझा फेवरेट पिझ्झा आहे हा. कर टेस्ट.
तो दुसरा खायचा होता.
कोणता?
तो नरम मस्त.
चीजवाला, चीज पूलवाला. टेस्ट कळतच नाही राव, टेस्ट काय असते.
मला हे आवडतच नाही, मला खायचं तर तो खायचा.
नको, मी खाते.
नाही, तो चांगला होता.
कोणता नरम?
ते भाकरी
भाकर म्हणते मम्मी आता. मला खूप आवडतं. तर आता बघू PNG मध्ये गेलो तर जाऊ आणि तिथे शूटिंग अलाउड असतं की नाही काय माहिती, पण आता आपण बघू आणि घरी गेल्यावर मी सगळं दाखवते, जे जे घेतलं ना मी ते सगळं दाखवते तुम्हाला.
आम्ही PNGमध्ये गेलो आणि तिथे आम्ही काही प्युअर सिल्वरचे काही नेकलेस बघितले, तर आम्हाला ना एक ए लेटरवालं नेकलेस खूप जास्त आवडलं आणि तेच आम्ही चॉईस केलं, कारण की माझ्या दादाचं नाव एपासून स्टार्ट होतं, that's why.
आता आम्ही इतका सुंदर नेकलेस घेतलाय ना, इतका सुंदर की बस. आणि ना त्याला मिनिंग पण आहे खूप छान. आता चला घरी जाऊया, खूप लेट झालंय. आम्ही 6 घंटे झालो बाहेर आहे, 6 घंटे. तर चला आता घरी जाऊया.
A few moments later.
आता जस्ट आम्ही घरी आलो आणि मी फ्रेश झाली आहे. मी खूप जास्त थकली, कारण की 6 घंट्यापासून आम्ही घराच्या बाहेर आहे आणि इकडं तिकडं पळतोय. मीच गाडी चालवतीये, तर पूर्ण अशी धूळ ते सगळं डोळ्यात गेलं होतं. तर आता फ्रेश झाली आणि आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलंय. सर्वात पहिले हे जे मेकअपचं सामान आहे ना, त्याच्यामध्ये मला हे ॲड करायचं होतं. हे क्लिप्स आहे, हे माझे, हे तिच्या प्रत्येक साडीवर मॅचिंग होईल अशी बिंदी, हे हेअरबो, हे चॉप, शिवा, हे तिच्यासाठी शॅम्पू, हे फेस वॉश आणि हे नेल पेंट. हे आहे मम्मीच्या बांगड्या, ज्या तिच्या साडीवर मॅचिंग आहे. आणि टडा, हे मम्मीचं बन. आणि हे असं हे क्लिप आहे ना, इथं बुजुडा टाकायचा ओरिजिनल आपल्या केसांचा आतमध्ये आणि असं लॉक करायचं. टू जोक. आणि हे आहे मम्मीची पर्स, एंगेजमेंटसाठी घेतली फक्त.
That's it. एवढं घ्यायला आम्हाला 6 घंटे नाही लागले. आम्ही बरंच सामान पाहिलं. मम्मीने नथ पण घेतली आहे, नथ पण दाखवते मी. आम्ही PNG मध्ये गेलो होतो आणि तिथे ना वहिनीसाठी एक सरप्राईज गिफ्ट पण घेतलंय.
ही आहे 1 ग्रॅमची नथ, सोनचाफामधून घेतली होती आम्ही. मी घालून दाखवते हं.
किती काम असतं बाई.
हे बघा कशी दिसते मी. Thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय बाय.